लक्ष्मी, तुझीच कमतरता भासते. तू जर आज असतीस ना, मी खरंच आनंदमय झालो असतो ग.
कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला. कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला.
कसे विसरू तुला, तुझी आठवण येते मला. कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला.
हे कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला. कसा विसरू मी लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला.
कसे विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला. कसे विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला.
हे घरी आहे लहान बाळ, घरी आहे लहान बाळ.
घरी आहे लहान बाळ, घरी आहे लहान बाळ.
हे घरी आहेत दोन बाळ, घरी आहेत दोन बाळ.
घरी आहे दोन बाळ, घरी आहे दोन बाळ.
हे कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला. कसा विसरू मी लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला.
कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला. कसे विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला.
हे कोण करल त्याचे लाड, कोण करल त्याचे लाड.
कोण करल त्याचे लाड, कोण करल त्याचे लाड.
हे कोण करल त्याचे लाड, कोण करल त्याचे लाड.
कोण करल त्याचे लाड, कोण करल त्याचे लाड.
हे कसा विसरू मी लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला. कसा विसरू मी लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला.
कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला. कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण येते मला.
अगं हे लक्ष्मी, लक्ष्मी खरंच खूप आठवण येते का तुझी मला?
कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझी आठवण ग येते मला, तुझी आठवण ग येते मला.
तुला तुझी आठवण येते मला, तुझी आठवण येते मला.
हा कसा विसरू लक्ष तुला, तुझी आठवण येते मला, तुझी आठवण येते मला.
तुला तुझी आठवण येते मला, तुझी आठवण येते मला.
हा घरी आहेत दोन बाळ, घरी आहेत दोन बाळ,
घरी आहेत दोन बाळ, घरी आहेत दोन बाळ,
हे घरी आहेत दोन बाळ, घरी आहेत दोन बाळ.
घरी आहेत दोन बाळ, घरी आहेत दोन बाळ.
हे कसा विसरू लक्ष्मी तुला, तुझ्या विना ग माई मला आठवण येते तुझी मला.
तुझी आठवण येते मला, तुझी आठवण येते मला.
हे लक्ष्मी, अगं कुठे लपलीस का? आज माझ्यावर एवढे प्रसंग आले का?
हॅलो, ज्याला कोणाला वन्स मोर द्यायचं असेल तर यापुढे शंभर रुपये वन्स मोरला लागेल.
तुम्ही खूप महान आहात बाबा. बाबा खरंच तुम्ही खूप महान आहात बाबा. आणि आज तुम्ही आमच्या समोर आईची आठवण काढता. नाही बाबा नाही, तुम्ही आहात म्हणून आम्ही दोघं भावंड कशा गुन्हा गोवंदाने जगतो आहोत बाबा.
आहे ना बा?
पण बाबा, आपला नारायण गेला कुठे हो?
नारायण अरे गेला असेल शेतीवर. आ बर तू रडू नकोस रे, सगळे काही सुरळीत होते.
ठीक आहे, ठीक आहे बाबा. चल ग यशोदा.
हो, तुम्ही नारायण बापूजीला बोलवा बोलवण्यासाठी शेताकडे जाओ. मी तोपर्यंत स्वयंपाक करून ठेवते,
ठीक आहे ग यशोदा, मी आपल्या नारायणला शेतापर्यंत जाऊन बोलवून घेऊन ये. तुम्ही स्वयंपाकाचं बघा ग.
पण लवकर यावं.
सुनबाई स्वयंपाक केला होतास ना आधी?
हो मामाजी, स्वयंपाक चालूच आहे मामाजी.
हा मग जा, मग लवकर तयारी कर बरं.
हो, आपले नारायण बापूजी येणार आहे ना?
अरे नारायण किती भुकेने व्याकुळ झाला असेल बरं.
जाते मामाजी मी.
हा ठीक आहे जा.
ठीक आहे मामाजी.
खरंच रे, हा सोन्यासारखा संसार असाच फुलून राहू दे रे परमेश्वरा. या घराला कुणाची आढाना पिढा लागू नको देऊ रे बाळा. फक्त मला चिंता वाटतो, फक्त मला माझ्या नारायणची, कारण अडाणी आहे, काही समजत त्याला, त्याला शेतीतच राब राब कष्टच करतोय. अरे मी असे पंत त्याला नारायणला काहीच होऊ देणार नाही. अरे त्याला जर एकदा जर चांगली जर मुलगी मिळाली ना, खूप खूप आनंदानं मी जगेन तेच, आणि मी ते प्रयत्न करेन बरं त्याला खूप सुंदर मुलगी मिळावा आणि त्याचा सुखाचा संसार थाटावा, हीच माझी ईश्वर चरणा प्रार्थना आहे रे.